अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गाणगापूर अक्कलकोट इथे आपण गेल्यानंतर ते जे धागा दोरा गंडे दोरे बांधायची जे नवीन प्रथा चालू झालेली आहे, अगोदर कधीच नव्हती ती, ते करणं गरजेचं आहे का, ते करावं का नाही करावं, श्रद्धा आणि अंधश्रद्धा, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुक्षेत्र. आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. संगम जिथे अखंड दत्त महाराज सदैव असतात. पण या दोन चार वर्षामध्ये तिथे बाजारीकरण झालंय. म्हणजे जेव्हा माणूस सगळ्यात सगळ्या माणसाला खूप ताप असेल, संताप असेल, व्याधी असेल, सगळ्या गोष्टी असेल, आपण जेव्हा संगमावर जातो, आंघोळ करतो, तिथल्या अस्वच्छतेबद्दल नंतर बोलणार आहे मी. सगळ्यात अगोदर ह्या गोष्टीबद्दल बोलणार आहे की तिथे गेल्यानंतर माणूस जेव्हा पहिले एंट्री घेतो, संगमावर जातो, आपण म्हणतो की सगळ्यात पहिले संगमावर जावं, आंघोळ करावी, स्नान करावं. नंतर मग जेव्हा आपण प्रदक्षिणा मारतो, मारायच्या अगोदर लोक उभे असतात, ते म्हणतात गंडे दोरे बांधा. त्या सगळ्या साईडला गंडे दोरे बांधलेले असतात. सगळं विद्रुपीकरण म्हणजे खराब करणं लावलेलं आहे. जेव्हा महाराज होते असे गंडे दोरे होते का? नाहीये. हे दोन चार वर्षापासून चालू झालेलं आहे. कोणी माणूस येतो दहा रुपयाला दोन, पाच रुपयाला दोन, ते गंडे दोरे घेता, काही काही जण बघता, काही काही जण लावता, हातामध्ये घालता आणि त्याचा पूर्ण कलर निघून जातो. एकाच आंघोळीमध्ये सगळा कलर निघून जातो. म्हणून आपण आपलं महाराज राहत्या बाजूला आपण दुसऱ्याच गोष्टी विद्रुपीकरण करायला लागतो. कोणी कोणी कुलूप लावू लागला तिथं, कुलूप लावता लॉक करून. ह्या अशा अंधश्रद्धा करू नका. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे. अक्कलकोटमध्ये पण तसंच चालू झालेलं आहे आता. पहिले नव्हतं हे गंडे दोरे, कधीच नव्हते. आता कोणी जातं ते गंडे दोरे लावतं. त्यांनी पण सांगितलं की गंडे दोरे लावायचे नाही, ते गंडे दोरे लावून काहीच होणार नाही. आपण जेव्हा गाणगापूरमध्ये जातो, महाराजांना भेटायला जातो, तर त्या गंडे दोऱ्यात नका अडकू. महाराजांशी भेटा, महाराजांशी बोला, नामस्मरण करा, प्रदक्षिणा मारा. हे गंडेदोरे बांधून काहीच फायदा नाहीये. ते गंडेदोरे कोणी घेऊ नका आणि ते कुठं लावून खराब करू नका. अक्षरशः त्या गंडेदोऱ्याला आग लागते, आग कोणतरी जाळून टाकतं, आग लागते त्या गंडेदोऱ्याला. आणि ते दोरे बांधून काहीच फायदा नाहीये. ते दोरे बांधून तुमची मनोकामना कधीच पूर्ण होणार नाही आणि काही व्हायचं काहीच नाही, त्या शास्त्र काहीच नाही, संपूर्ण अंधश्रद्धा येते.
याच्या तिथलचे जे लोक होते ते मला सांगत होते की दादा दहा वर्षापूर्वी असं काहीच नव्हतं, कोणी बांधत नव्हतं, सगळं स्वच्छ होतं, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या. पण आजकाल काय झालं, कोणी अक्कलकोटमध्ये कोणी लावतं गंडेदोरे, मग इथं पण गंडेदोरे चालू झाले. औदुंबराच्या झाडाखाली तिथं जेवढं स्टीलचं केलेलं असेल त्याला सगळ्याला गंडेदोरे लावणं चालू झाले. हे विद्रुपीकरण आपण आपण बंद करायला पाहिजे. विद्रुपीकरण आपण बंद करा. गाणगापूरमध्ये गेल्यानंतर मी तर म्हणतो काहीच घेऊ नका, काहीच घेऊ नका, तुम्ही काहीच घ्यायची गरज नाही. गाणगापूरमध्ये संगमावर गेला स्नान करा, गंडेदोरे आले समोर नाही म्हणायचं सरळ. असे खूप जण आहेत ते नाही म्हणता, पण काही काही जण काय काय घेतात आणि हातात बांधतात. बांधून काहीच फायदा नाही ते, बांधून काहीच फायदा नाही. तुम्हाला जर वाटत असेल ना तुम्हाला हे लोकर भेटतं, आपलं लोकर आपलं जायचं लोकर घेऊन जा, ते लोकर आपल्या हाताला बांधा, फक्त तिथं तिथं कुठं बांधायचं नाही. साधं लोकर घ्या, आपण आपल्या हाताने बांधा, दुसऱ्याच्या हाताने बांधू नका. तिथं खूप जणांचं बघितलं मी, ते गंडेदोरे घेऊन येता, कोणाकडून बांधून घेता आणि झालं, त्याचा काहीच वापर नाही, त्याचा काहीच विषय नाही, ते बांधून पण काही फायदा नाहीये. आणि एक दिवसात तुम्ही आंघोळ केली त्याचं सगळं पाणी निघून जातं, खराब होऊन जातं. तो ओरिजिनल नाहीये, ते ओरिजिनल नाही म्हणलं सगळं डुप्लिकेटच आहे, ते सगळं कलर लावलेलं आहे, कलर मिक्स आहे. म्हणून ते गंडे दोरे अक्कलकोटमध्ये जरी आपण अक्कलकोटमध्ये पण मी गेलो तेव्हा बघितलं मी की सगळ्या ठिकाणी गंडे दोरे लावून ठेवले. म्हणजे महाराज एवढे मोठे अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक आहेत. महाराजांनी कधीही अशा अंधश्रद्धा सांगितलेल्या नाहीये, लक्षात ठेवा. कधी अंधश्रद्धा सांगितलं सगळं भरून गेलेलं आहे तिथं, काही कामाचं नाही ते भरून. आपणच विद्रुपीकरण करतो, आपणच खराब करतो. आणि महाराज असता बाजूला आणि बाकीच्या गोष्टी जास्त बारा भानगडी चालू होऊन जातात. म्हणून तुम्ही कधीही आता अक्कलकोट गाणगापूरमध्ये गेलात, संगमावर जर जो दोरा देणारा व्यक्ती तुम्हाला भेटला त्याला सरळ सांगायचं आम्हाला घ्यायचं नाही, ते कुठे तुम्ही बांधू नका, हातात बांधू नका, कुठे बांधू नका, ना कुलपा बांधू नका, काहीच बांधू नका. गाणगापूर अक्कलकोट गेल्यावर काहीच घ्यायची गरज नाही. आता मी तुम्हाला सांगतो कशा गोष्टी, मी जरी गाणगापूरमध्ये गेलो एक रुपया पण खर्च करत नाही. काय करायचं, जायच्या अगोदरच आपण घरून आपल्या घरून खारे शेंगदाणे असेल, खडी साखर असेल, बेसनाचे लाडू असेल तर मी घरून तयार करून घेऊन जातो. तिथे गेल्यावर एक रुपया घ्यायचा नाही, कुठेच काही घ्यायचं नाही, कारण तिथं जो वापरलेलंच असतं सगळं. संगमावर जायचं, स्नान करायचं. गंडेदोरे मी कधीच घेतलेले नाही. मी त्यांना म्हणतो गंडेदोरे बंद करा, गंडेदोरे घ्यायचे नाही, काही नाही, ते नाही घ्यायचे. प्रदक्षिणा करायच्या, स्वामीचरित्र वाचा, गुरुचरित्र वाचा, नवनाथ पारायण वाचा, सगळं वाचायचं, गंडेदोरे घ्यायचे नाही. परत ते झाल्यानंतर आपण जेव्हा मठामध्ये जातो, मठामध्ये आपण घरून नेलेलं खडी साखर असेल, बेसनाचे लाडू असेल, खारे शेंगदाणे असेल, ते महाराजांच्या समोर ठेवा, ते डायरेक्ट आतमध्ये जाता, त्याला कोणतीच बंधन नाही, डायरेक्ट आतमध्ये जाता, तो प्रसाद सगळेजण घेता, ते आपल्याला वाटायला प्रसाद देता, तोच प्रसाद आपण वाटायचा.
म्हणजे एक रुपयाचं पण तुम्हाला पान फुल घ्यायची गरज नाही, काहीच गरज नाही. महाराजांना दोन हात तिसरा मस्तक करायचं. अक्कलकोटमध्ये तसंच, अक्कलकोटमध्ये जर आपण बघितलं तर नारळ असेल पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, त्यापेक्षा घरचं एक घरून आपल्या एक नारळ घेऊन जा. तुम्हाला घेऊन जायची खूप इच्छा आहे, एक नारळ आपल्या घरून घेऊन जा, तिथे महाराजांना नारळ ठेवायचं बस. महाराजांना पण खडी साखर, बेसनाचे लाडू, खारे शेंगदाणे अक्कलकोटमध्ये पण तुम्ही घेऊन जा, सोपं आहे. म्हणजे तुम्हाला बाहेरून काहीच घ्यायची गरज नाहीये, कारण की बाहेरून जर काही गोष्टी घेतल्या त्याच गोष्टी तीच गोष्ट वापस रिटर्न भेटते, रिटर्न आपल्याकडे येत असते. पण तसं करू नका. आपलं नारळ आपलं स्वतः घेऊन जा. तिथे गंडे दोरे तुम्ही हातात बांधू नका, ते बांधून उपयोग नाहीये, काहीच उपयोग नाही त्याचा. विद्रुपीकरण आणि खराब सगळ्या गोष्टी खराब करण्याला होत. गाणगापूरमध्ये संगमावर संगम एवढं चांगलं होतं, पाण्याचं पण आता खूप जण जे कपडे सोडता ते काही गोष्टी करता, आपण तिथं स्वच्छता करायला पाहिजे. तुम्ही जर तिथं अस्वच्छता जर केली तर त्याचे दोष तुम्हाला लागतात. हे संगम एवढं पवित्र आहे, तिथं महाराज सदैव आहेत. आपण ज्या गोष्टी तिथं मनामध्ये म्हणतो त्या गोष्टी महाराज तिथे देत असतात, प्रत्यक्ष आहेत महाराज. मग तुम्ही म्हणणार दादा मग महाराजांना हे दिसत नाही का? सगळं दिसतं, सगळं समजतं, आपल्यावर डिपेंड आहे. आपण जर तो दोरा घेतलाच नाही तर समोरचा कस काय विकल? समोरचा जर दोरे घेता म्हणून ते विकता ना. ही गोष्ट आहे. तिथं आपण स्वच्छता करायला पाहिजे, स्वच्छता ठेवायला पाहिजे, झाडून घ्यायला पाहिजे. खूप जण जाता फक्त गुरुक्षेत्र पारायण करता, बाजूचा कचरा असतो कोणी उचलत नाही, आपल्या बाजूचा कचरा अजून कचरा करून ठेवता. तुम्ही गुरुचरित्र पारायण करताय म्हणजे तिथं उपकार करत नाही कोणावर. गाणगापूरमध्ये हा तुम्हाला माझे शब्द थोडे हे वाटतील पण लक्षात ठेवा, तुम्ही गाणगापूरमध्ये पारायण करताय म्हणजे उपकार करत नाही महाराजांवर. तुमच्या कामासाठी तुम्ही गुरुक्षेत्र पारायण करताय किंवा काही करताय सेवा, म्हणून तिथं स्वच्छतेला प्रारंभ महत्व आहे जास्त. तुम्ही गुरुक्षेत्र पारायण कराल, जर तुम्हाला सहा तास लागत असेल तर तुम्ही दोन तास स्वच्छतेला द्या, दोन तास स्वच्छतेला द्या, दोन तास स्वच्छता करा स्वतःहून. तुम्हाला कोणी हातात झाडू आणून देणार नाही, ना हातात खराडा आणून देणार नाही. आपण आपलं करायचं. घाण दिसली आपण आपली आवरायची. तुम्ही म्हणणार आम्ही सवळ घातलं, आम्ही साडी घातली, आम्ही चांगला ड्रेस घातले, काही नाही. तुम्ही तुमची सेवा करा, सेवा झाली दोन तास तरी स्वच्छता करा, संगम करा किंवा जिथं पारायण बसलेले लोक आहेत तिथं साफसूफ करा. त्या गोष्टी आम्ही स्वतः ते करत असतो, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. आधी आपण करावे मग इतरांना सांगावे. मला आवडत नाही. सेवा करायची, सेवा झाली स्वच्छता करायची, आपलं मोकळं. आपली स्वच्छता करताना घाम निघला पाहिजे, घाम.
साफसफाई करा, तुम्हाला जे भेटेल ते करा. या पद्धतीने तुम्ही करू शकता सेवा महाराजांची. अक्कलकोटमध्ये पण साफसफाई करायची, सेवा करायची. गाणगापूरमध्ये संगमावर महाराज प्रत्यक्ष असतात. महाराजांचे खूप अनुभव आहे, सदैव महाराज असतात, कंटिन्यू महाराज असतात. पण आपण काय करतो, ते महाराज असतात बाजूला, हे गंडेदोऱ्यामध्येच फसून जातो. म्हणून या गंडेदोऱ्यापासून थोडं लांब राहा. ते गंडेदोरे आजपासून तरी कोणी गंडेदोरे वापरू नका. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, नका वापरू ते, काही गरज नाही. ते तुम्ही नाही घेतलं ते बंद होऊन जाईल आपोआप, असं बंद होणार नाही. त्याला आपोआप जा, कोणी कोणी त्याला आग लावतं आणि आगनी सगळा धुवा पेटतो आणि आग, प्रचंड आगाचा कल्लोळ निर्माण होतो. म्हणून गाणगापूरमध्ये गेल्यानंतर, अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर ते गंडे दोरे हे लावणं बंद करा. तुम्ही पण लावू नका. आपल्याला महाराज महत्वाचे, ना की ते गंडे दोरे. महाराज असता बाजूला, बाकीच्या गोष्टी जास्त व्यापारीकरण होऊ लागलं, म्हणून ह्याच्या थोडं सगळ्यांनी लक्ष द्यावं. हा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे प्रत्यक्ष की गाणगापूरमध्ये गेल्यावर महाराजांचा अनुभव घ्या, महाराजांचं नामस्मरण जास्त करा, या गंड्या दोऱ्यात अडकू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.